गेली 14 वर्ष रखडलेला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग अद्यापही पूर्ण झालेला नाही. अनेक लोकप्रतिनिधी या राष्ट्रीय महामार्गाबाबत अनेक डेडलाईन देऊन गेले, मात्र रस्त्याला अद्यापही गती प्राप्त झालेली दिसत नाही. राज्याचे सध्याचे बांधकाम विभागाचे मंत्री रविंद्र चव्हाण यांनी मागील शुक्रवारी हा महामार्ग येत्या गणेशोत्सव सणापूर्वी पूर्ण होईल अशी डेडलाईन कोकणकरांना दिली. यानंतर राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांना पेवर ब्लॉकच्या साहाय्याने बुजवण्याचे काम सुरू झालेले पाहायला मिळतंय. त्यामुळे या खड्ड्यांचा सामना हे पेवर ब्लॉक कितपत करतील असा प्रश्न सर्वांना पडलाय. तर दुसरीकडे खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉक योग्य आहेत का किंवा त्याचा वापर करणे कितपत योग्य आहे असा सवाल देखील राज्य सरकारला त्यांनी केला होता. मात्र त्यानंतरही खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉक वापरले जात आहेत हे यावरून पाहायला मिळतंय. पाहूया, तेथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.